नागपूर कराराप्रमाणे दरवर्षी नागपूरला राज्य विधानमंडळाचं एक 3 आठवड्याचं अधिवेशन त्या ठिकाणी होतं. कारण नागपूर कराराप्रमाणे त्यातलं एक कलम आहे, त्याची पूर्तता सर्वपक्षीय राज्य करते, इरिस्पेक्टिव्ह ऑफ कोण कुठली पार्टी सत्तेत आहे किंवा मुख्यमंत्री आहे, हे न करता ते पाळलं जातं. आणि त्यासाठी विदर्भातली जनता ही सातत्यानं त्या ठिकाणी जागरूक असते आणि ती बैठक झाली पाहिजे, अधिवेशन झालं पाहिजे, त्यांची मागणी असते. दुर्दैवानं उर्वरित महाराष्ट्राच्या नेत्यावर विश्वास ठेवून विना करारानं मराठवाडा महाराष्ट्रात आला आणि त्याची होरपळ या महाराष्ट्रातील नेत्यांनी चालू केली आणि त्यांनी सातत्यानं हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या दिवशी 2 दिवस तरी किमान मराठवाड्याच्या विकासाच्या प्रश्नासाठी बैठक घ्यायला पाहिजे, हे पथ्य पाळलं जात नाही. आता 2023ला बैठक झाली, त्यापूर्वी 2016ला बैठक झाली होती आणि आताही 2 वर्षापासून बैठक नाही. म्हणून गेल्या 1 महिन्यापासून आम्ही सातत्यानं राज्य सरकारकडे मागणी करतोय. माननीय मुख्यमंत्र्याला ईमेल पाठवलेत आणि पत्रकार परिषदमधूनही जालन्यातून आम्ही मागणी केली. स्थानिक आमदार अर्जुनराव खोतकर असतील, अतुल सावे असतील, संजय शिरसाट असेल, यांनाही भेटून आम्ही विनंती केली की 2 दिवसाची बैठक मराठवाड्याच्या विकासाच्या प्रश्नाची छत्रपती संभाजीनगर इथे व्हायला पाहिजे आणि यावर्षी ती बैठक व्हावी अशी आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो. त्याचबरोबर जी काय 2023ला बैठक झाली आणि त्यापूर्वी देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री असताना 2016ला बैठक झाली, त्या दोन्ही बैठकामध्ये मराठवाड्याच्या विकासाच्या विविध प्रकल्पाला 90,000 कोटीच्या प्रकल्पाला मान्यता दोन्ही बैठकीमधून दिलेली आहे. पण त्या संदर्भात अद्यापर्यंत कसलीही कार्यवाही नाही. म्हणून 2014 ते 2024 मराठवाड्याच्या साठी आणि जे काही 3 वैधानिक विकास मंडळ आहेत आपल्याकडे, विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र, या संदर्भात राज्य सरकारने श्वेतपत्रिका काढली पाहिजे. वैधानिक विकास मंडळ आज बंद पडलंय. गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं मागणी सुद्धा करून सुद्धा वैधानिक विकास मंडळाचं या ठिकाणी पुनर्जीवित होत नाही. त्यामुळे नेमका मराठवाड्याचा अनुशेष किती आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये किती आहे आणि आज उर्वरित महाराष्ट्र आणि विदर्भ किती पुढे गेलाय हे कळायला मार्ग नाही. म्हणून तातडीनं माननीय मुख्यमंत्री यांनी मराठवाडा विकास मंडळाची या ठिकाणी स्थापना केली पाहिजे आणि त्याच्या कार्याला या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. त्याच पद्धतीनं 17 तारखेला ते या ठिकाणी झेंडावंदन येत असतील तर त्यापूर्वी त्यांनी मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचं या ठिकाणी नियोजन करावं. आणि आम्ही त्यांना विनंती केली ईमेलच्या माध्यमातून की मराठवाड्याच्या सिंचनाचे प्रश्न असतील, मराठवाड्याचे रेल्वेचे प्रश्न असतील, मराठवाड्याचे शिक्षणाचे प्रश्न असतील, मराठवाड्याच्या औद्योगिकरणाचे प्रश्न असतील, याची चर्चा करण्यासाठी आम्हाला त्यांनी वेळ दिली पाहिजे. ती वेळ प्राधान्यानं 17 सप्टेंबरला दिली पाहिजे किंवा त्यांच्या सोयीने मुंबईमध्ये गेले तर चालेल, पण त्यांनी वेळ दिली पाहिजे आणि ते आम्हाला 17 सप्टेंबर पूर्वी कळवलं पाहिजे. आज मराठवाड्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली, त्यामुळे संपूर्ण मराठवाडा अतिवृष्टीचा दुष्काळग्रस्त जाहीर केला पाहिजे. आणि 2023च्या नियमाप्रमाणे जे नियम बदलून केले होते, मराठवाड्यातील कोरडवाहू शेती असेल, बागायती शेती असेल किंवा फळबागायत असेल, यांना अनुदान आणि मदत तातडीनं या ठिकाणी दिली पाहिजे आणि 17 सप्टेंबर पूर्वी त्याचं वाटप केलं पाहिजे. जर हे केलं नाही, आम्हाला भेटीला वेळ दिली नाही, मंत्रिमंडळाची बैठक या ठिकाणी घेतली नाही आणि एक ठराव <coughs> केला नाही की दरवर्षी 2 दिवसाची मंत्रिमंडळाची बैठक होणार नाही, तर 17 तारखेला नव्हे तर 16 तारखेच्या मध्यरात्रीपासून आम्ही संविधानिक मार्गानं, कायदेशीर मार्गानं या ठिकाणी आंदोलन करू आणि ते आंदोलन त्याचं ठिकाण जे आहे ते आम्ही 16 तारखेला ठरवू, पण कायदेशीर मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करू. म्हणून मुख्यमंत्र्याला माझी परत विनंती आहे, त्यांनी आम्हाला भेटीसाठी वेळ दिली पाहिजे, मंत्रिमंडळाची बैठक इथे घेतली पाहिजे आणि मराठवाड्याचे जे प्रश्न आहेत त्याची चर्चा केली पाहिजे. नाही तर मुख्यमंत्र्याला आम्ही या ठिकाणी मराठवाड्याच्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून निषेध या ठिकाणी नोंदवणार म्हणजे नोंदवणारच, ही भूमिका या ठिकाणी मी जाहीर करतो.